नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आमच्या Jyotish Kendra या चॅनलवर मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही सगळे सुखात, आनंदात आणि प्रसन्न असाल. आणि हो, आमच्या व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील ना? जर आवडत असतील तर एक लाईक आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाका. आणि हो, आम्ही लवकरच मोफत कुंडली सेवा सुरू करणार आहोत. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन आम्हाला व्हॉट्सॲपवर कनेक्ट रहा. आज आपण बोलणार आहोत कुंभ राशीच्या जातकांबद्दल. हो मित्रांनो, जसं तुम्ही पाहिलंय, मोठा बदल, भाग्य उघडणार. होय, हा काळ तुमच्यासाठी एकदम खास आहे. 18 ऑक्टोबरला गुरुग्रहाने राशी परिवर्तन केलंय आणि याचा प्रभाव तुम्हाला 5 डिसेंबरपर्यंत दिसेल. म्हणजे पुढचे काही आठवडे तुमच्या आयुष्यात मोठे बदल घेऊन येणार आहेत. कमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे या बदलासाठी. सर्वात आधी बोलूया कुंभ राशीची वैशिष्ट्य. ही अशी रास आहे जिच्या लोकांनी खूप म्हणजे खूपच वर्ष संघर्षात काढली आहेत. कधी थोडं यश मिळालं तर त्यापेक्षा जास्त अडथळे आले. कधी मनापासून मेहनत केली पण परिणाम मात्र उशिरा दिसले. म्हणजे एकच, देव परीक्षा घेतो पण फळ मोठं देतो. जर तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये लिहा, हो, आमचं नशीब उशिरा पण भारी फळ देतं. मागच्या 2-3 वर्षात तुम्हाला थोडाफार फायदा झालाय. काही गोष्टी ज्या अशक्य वाटत होत्या त्या अचानक शक्य झाल्या. ज्या गोष्टींसाठी तुम्ही आशा सोडली होती त्या आता तुमच्याकडे स्वतः येऊ लागल्या आहेत. आता गुरुचा हा बदल तुमच्या आयुष्यात सोन्याहून पिवळं फळ देणार आहे. पहिला बदल, आरोग्य. ज्यांना वारंवार आजारपण, डॉक्टरकडे फेऱ्या, हाडदुखी, लेग पेन किंवा छोट्या छोट्या इन्फेक्शन्स होत होत्या, त्या गोष्टी आता कमी होणार आहेत. शरीरात नवीन ऊर्जा येईल. कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ, मला आरोग्य लाभो. दुसरा बदल, न्याय आणि कोर्ट केस. ज्यांचे कोर्ट केस, वादविवाद किंवा जुने प्रॉब्लेम्स अडकले होते, आता ते तुमच्या फायद्यात पुढे सरकतील. होय, विजय तुमचाच होणार आहे. तिसरा बदल, प्रेम आणि नातेसंबंध. जर तुमच्या रिलेशनशिपमध्ये थोडी कटुता किंवा गैरसमज होती तर आता प्रेमात गोडवा परत येईल. जोडीदाराशी संवाद वाढेल. कमेंटमध्ये टाका, प्रेम जिंकणार आहे. चौथा बदल, धनलाभ आणि करिअर. हा काळ खूप शुभ आहे. ज्यांना जॉबमध्ये प्रमोशन, सॅलरी वाढ किंवा नवीन नोकरीची अपेक्षा आहे, त्यांच्यासाठी हा गोल्डन पिरियड आहे. तुमच्या मेहनतीचा मोबदला आता मिळणारच. कमेंट करा, माझं भाग्य उघडतंय. बिझनेसवाल्यांसाठी देखील हा काळ आशीर्वादासारखा आहे. ग्राहक वाढतील, ऑर्डर्स वाढतील आणि तुमची ओळखही वाढेल. लोक तुमच्याशी आकर्षित होतील. तुमचं व्यक्तिमत्व उजळून निघेल. विद्यार्थ्यांसाठी देखील चांगला काळ आहे. फोकस, एकाग्रता आणि आत्मविश्वास पुन्हा परत येईल. एक्झाम्समध्ये चांगले रिझल्ट्स दिसतील.
आणि सर्वात खास गोष्ट, मानसिक समाधान. मागे जे काही तणाव होते, चिंता होती, ती आता दूर होईल. घराचं वातावरण सुखाचं होईल, मन शांत राहील आणि सगळं काही आपोआप जमतंय असं वाटेल. खरं सुख म्हणजे हेच ना मित्रांनो? कमेंटमध्ये लिहा, मनःशांती हीच खरी श्रीमंती. उपाय म्हणजे रेमेडी. या काळात रोज थोडं इत्र वापरा, विशेषतः गुलाबाचं किंवा चंदनाचं. यामुळे तुमचं आकर्षण वाढेल आणि नकारात्मक ऊर्जा दूर जाईल. शक्यतो हलके पेस्टल कलर्सचे कपडे परिधान करा. हे रंग तुमच्या ऑराला बल देतील. त्यामुळे मित्रांनो, हा काळ पूर्णपणे तुमचा आहे. पॉझिटिव्ह राहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि देवावर श्रद्धा ठेवा. लक्षात ठेवा, जो संयम ठेवतो त्याचं नशीब नेहमी उजळतं. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्ही चुकणार नाही. धन्यवाद मित्रांनो. जय भवानी. श्री स्वामी समर्थ.